नमस्कार, sahkarnama न्यूजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत महेश अण्णा भागवत आणि अण्णांना काही आपण आपल्या आजूबाजूला जे काही वातावरण सध्या चालू आहे त्या बाब त्या निगडीत प्रश्न विचारणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की यावर ते काय विचार करतात आणि ते काय उपाययोजना अंमलात आणतील. अण्णा, सध्या आपण पाहिलं तर राज्यामध्ये जातीनिहाय जाती संदर्भात खूप खूप मोठमोठी आंदोलनं सुरू आहेत. ओबीसीचं आंदोलन आहे, मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे, एस टी एन टीचं आंदोलन आहे. तर याबाबत आपण कसं पाहता आणि या लोकांना न्याय कसा मिळेल या दृष्टीने आपल्याकडून काय पावले उचलले जातील, काय सांगाल?
तेव्हा आपल्या भारतीय संविधानानं ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, त्यानंतर दोन वर्षांनी आपण प्रजासत्ताक झालो, संविधान स्वीकारलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपण ज्यांना महामानव म्हणतो, वंदनीय विश्वरत्न म्हणतो, ज्या उपेक्षित घटकातून ते आले, म्हणजे मी तर नेहमी सांगतो, उपाशीपोटी क्रांती होते आणि भरलेपोटी भाषण भाषणं होतात. म्हणजे एका रिकामं पोट असलेल्या माणसानं एका वंचित घटकाचा प्रश्न कशा पद्धतीनं सोडवला जाऊ शकतो, त्यासाठी नेमक्या कशा पद्धतीनं उपाययोजना केल्या जाऊ शकतात, त्यासाठी संविधानाची चौकट किती भक्कम ठेवावी लागेल याविषयीचा विचार पहिल्यांदा केला. म्हणजे जो वंचित घट घटक गाव कोसाच्या बाहेर होता, म्हणजे स्वातंत्र्याचे आंदोलन झाली असतील तर ती एका ठराविक वर्गापुरती मर्यादित होती, असं काही दिवस वातावरण होतं. परंतु जेव्हा जेव्हा ती चळवळ जनमानसामध्ये आली आणि सर्व समाज घटक त्याच्यामध्ये सामील झाले, तेव्हा कुठे खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्याला एक चांगलं मूळ स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालं. आणि ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस भारतातल्या धुरीणांनी असा विचार केला की याच्यातले जे वंचित घटक आहेत हे जर या प्रवाहात सामील झाले नाही, या प्रवाहाबरोबर चालू शकले नाही, त्यांच्या समस्या तशाच राहिल्या आणि एकच वर्ग भक्कमपणे गेला तर गुलामगिरीची नवीन पद्धत या महाराष्ट्र या देशामध्ये सुरू होऊ शकते, याची भीती त्यांच्यामध्ये ज्यावेळेस निर्माण झाली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक अतिशय मी तर म्हणेन या जगाच्या पाठीवरचा एक अलौकिक व्यक्ती आणि अभ्यासवृत्तीनं त्या वंचित घटकाचा समावेश त्या स संविधानामध्ये केला आणि जगामध्ये अस्तित्वात नसलेली एक समाजरचना संविधानाच्या चौकटीमध्ये कशी निर्माण केली जाऊ शकते याविषयीचं उदाहरण खरं तर त्यांनी या देशामध्ये सेट केलं.
अभ्यासवृत्ती
आरक्षण म्हणजे त्यांनी अगदी सांगितलं की कोणाची गरिबी दूर करण्यासाठी किंवा श्रीमंती मोजण्यासाठी आरक्षण हा विषय नाही, तर सांस्कृतिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या जो समाज घटक समाजाच्या बाहेर आहे तो समाजामध्ये सामील करण्यासाठी त्यांना शिक्षणाची दार असेल, नोकरीची दार असेल, ही त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी केलेली रचना आहे. मग विषय असा झाला की त्याच्यामध्ये एस सी एस टीसाठी, ओबीसीसाठी खरं तर तीनशे एकोणचाळीस, तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस ही जी काही कलमं त्या ठिकाणी निर्माण केली गेली, या कलमांमध्ये आपण जर पाहिलं तर या प्रत्येक कलमाचा आधार घेऊन त्या त्या समाज घटकाला न्याय देण्याचं काम ही कलमं आपल्याला करतात. मग आता मला एक सांगा की जो वंचित घटक आहे त्याला पुरेपूर न्याय मिळाला का हो? तर त्याचं उत्तर शोधण्याचा कुठल्या सरकारने प्रयत्न केला का? तर अजिबात नाही. म्हणजे मला असं कधी संसदेमध्ये ही चर्चा करताना कुणी आढळलं नाही. म्हणजे खूप मोठं दुर्दैव आहे देशाचं.
जर एवढी मोठी आंदोलनं सुरू होतात, समजा तुम्हाला जेवण वाढल्यानंतर पुन्हा एकदा विचारण्याची पद्धत असते, तुमचं झालं का हो, का तुम्हाला अजून काय हवं आहे? आणि तुमचं एकदा पोट भरल्यानंतर तुम्ही कितीही आग्रह करा, तो समोरचा माणूस त्याच्यापेक्षा जास्त घेत नाही.
आग्रह करा.
आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये माझं सुद्धा असं मत आहे, जर तुम्ही त्या ज्या समाजाला ती योजना निर्माण केलेली आहे, सिस्टीम निर्माण केलेली आहे, त्या सिस्टीमचा वापर करून तो समाज घटक खरंच तेवढ्या पातळीपर्यंत पोहोचलाय का नाही, त्याचे प्रश्न सुटलेत का नाही, तुम्ही जे आरक्षणाची चौकट निर्माण केली आहे त्या चौकटीचा त्याला फायदा झाला का नाही, हे कधी तुम्ही तपासून बघितलं?
मग थोडक्यात आपण असं म्हणत आहात की आता काही लोक जे समान नागरिक कायद्याची जी मागणी करतायत किंवा आरक्षण सर्व संपवा असं म्हणतायत, तर त्याच्यामध्ये अजून ज्यांना आरक्षण दिलंय त्यांचीच अजून तेवढी सुधारणा झाली नाही किंवा तेवढ्या उंचीपर्यंत ते पोहोचले नाहीत असं म्हणायचं का आपल्याला?
नाही नाही, समान नागरिक कायदा हा भाग वेगळा आहे, परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये आरक्षण देत असताना त्यांचे प्रश्न सुटलेत असं जर चित्र निर्माण झालं असतं तर तुम्ही कुठेही शंभर लोकांचे तुम्ही असं कधी
आणि त्याचा अर्थ तोच होतो की आता म्हणजे सर्व एका चांगल्या लेवलपर्यंत आलेले आहेत आणि आता कुणाला आरक्षणाची गरजच नाही, सर्व सुजलाम सुफलाम आहेत असं दाखवण्यात येते आणि त्याच्यामुळे आता आरक्षण कशाला, मग नकोय आरक्षण, असं काहीतरी भास केला जातोय.
नाही नाही असं नाही. त्याच्यामध्ये अगोदर सर्वात पहिल्यांदा या सगळ्याचा डाटा करण्याची गरज, गोळा करण्याची गरज आहे. खरंच त्या जागा भरल्या गेल्या का, खरंच त्यांना न्याय दिला गेला का? कारण जवळपास जवळपास एकोणीसशे पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत या देशामध्ये साक्षरतेचा दर हा पन्नास टक्के टक्क्यापेक्षा खाली होता.
खरंच त्यांची तेवढी प्रगती झाली का?
आणि मग तुम्ही कशाच्या आधारावर म्हणता की त्यांना सर्वांना न्याय मिळालाय म्हणून? मग जर शिक्षणाच्या सोयीच तुमच्या एकोणीसशे नव्वद नंतर जर झाल्या असतील, एकोणीसशे दोन हजारच्या नंतर झाल्या असतील, तर शिक्षणाचा फायदाच त्यांना आता झाला असेल, ते उच्च शिक्षण त्यांनी जर आताच घ्यायला सुरुवात केली असेल तर त्यांना न्याय मिळाला कशाच्या आधारावर तुम्ही म्हणता? म्हणजे आतापर्यंत शिपाई भरले गेले किंवा शिपाईच्या जागा भरल्या गेल्या आणि त्याला आरक्षण दिलं गेलं म्हणून तुम्हाला सगळं आरक्षण दिलं गेलं, असं अजिबात नाही. मुळात आरक्षित समाज जो आहे त्या आरक्षित समाज घटकाला त्याचा न्याय मिळाला का नाही याचा डाटा नक्कीच या देशापर्यंत आणला पाहिजे. आणि होऊ द्या ना, चित्र एकदा क्लिअर होऊ द्या, अगदी जात न्याय जनगणना होऊ द्या, सगळ्या जातींना तेवढं समान समान न्याय मिळाला की नाही याचं सुद्धा सरकारने कुठेतरी एकदा गोषवारा जनतेसमोर आणला पाहिजे.
राज्य सरकारने यांना मराठा समाजासाठी दहा टक्के एक वेगळं आरक्षण दिलं, मात्र जरांगे पाटलांनी आजही आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं अशी मागणी लावून धरलेली आहे. त्याबाबत त्यांनी विविध आंदोलनं केलेली आहेत. आता त्यांनी एक सरकारला इशारा दिला आहे की तुम्ही आमची जर मागणी मान्य करत नाही तर आम्ही प्रत्येक ठिकाणी चारशेच्या पुढे लोकसभेला फॉर्म भरणार आहोत आणि सर्वांना बॅलेट पेपरवरच निवडणुका घेण्यास भाग पाडणार आहोत. मग वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी दबाव त्यांनी टाकण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्यांची भूमिका तुम्हाला कितपत योग्य वाटते?
नाही, मुळातच ही झुंडशाही लोकशाहीला मान्य नाही. तुम्ही संख्येने जास्त गोळा होणार आणि सरकारवर दबाव आणून काहीतरी चुकीच्या पद्धतीनं निर्णय करून घेणार तर ते न्यायालयीन पातळीवर टिकत नाही. मराठा समाज ही वस्तुस्थिती आहे आणि महाराष्ट्रातलंच कोणीही त्याच्यामध्ये नाकारण्याचं काही कारण नाही की मराठा समाजामध्ये आहेरे आणि नाहिरे वर्गाचा समावेश त्या ठिकाणी झालेला आहे. दहा टक्के कुठेतरी समाज वेगवेगळ्या गोष्टींचा चुकीच्या पद्धतीनं फायदा उचलून आज श्रीमंताची दारं त्या ठिकाणी घरं निर्माण करणारा एक समाज झालाय, पण उरलेल्या नव्वद टक्के समाजाचं काय? हा गंभीर प्रश्न आहे. म्हणजे मराठा समाजाला आरक्षणाची मागणी ज्यावेळेस मराठा समाज इतक्या मोठ्या संख्येनं रस्त्यावर येऊन करतो, याला सर्वात मोठं जर कारण कुठलं असेल तर त्या समाजाला आजपर्यंत ज्या पद्धतीनं प्रस्थापित सत्ताधाऱ्यांनी आणि विशेषतः मराठा समाजातील नेत्यांनी ज्या पद्धतीनं वापरून घेतलं ती पद्धत बदलण्याची गरज आहे.
मग थोडक्यात तुम्ही हे सुद्धा मान्य करता की काही लोक सोडली तर बऱ्याचपैकी बरीच लोक ही आजही मराठा समाजातील गरीब आहेत, त्यांना सुद्धा कुठेतरी आज पण आरक्षणाची गरज आहे.
हे बघा, प्रत्येक समाज म्हणजे कुठलाही समाज असू द्या, तो ब्राह्मण असू द्या, मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या, मराठा असू द्या आणि कुठलाही समाज घटक असू द्या, त्यामध्ये आहेरे आणि नाहेरे वर्ग आहे.
बरोबर.
काही समाजाला त्या ठिकाणी नैसर्गिक अडचणीमुळे असेल, घरामध्ये अनेक घडलेल्या गोष्टींमुळे असेल, गरिबीलाही सामोरं जावंच लागतं.
आर्थिक अडचणी असतील
हां, म्हणून तो तो त्या जातीत जन्माला आला म्हणून दोष द्यायचा का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. त्याला न्याय मिळाला पाहिजे का? तर शंभर टक्के मिळाला पाहिजे. मग आता त्याच्यावर उपाय काय, हाही सरकारला पडो प्रश्न असला पाहिजे. तर मग साधा उपाय, सर्वांना समान न्याय द्यायचा असेल तुम्हाला
आणि त्यासाठी सरकारने त्यांना दहा टक्के आरक्षणही दिलंय.
दिलं ना, वेगळं दिलेलं आहे ना. आणि मुळात जरांगे पाटलांचं मला तेच हट्ट कळत नाही. मग तुम्हाला आरक्षण पाहिजे ते तर दिले, मग ते आरक्षण टिकवण्याची जबाबदारी. हे बघा, एक लक्षात घ्या, ओबीसी आरक्षण हे एकोणीसशे बावन्न साली आपल्याला संघटना म्हणजे संविधानामध्ये होतं. ते लागू करण्यासाठी किती साल उजाडलं तर एकोणीसशे चौऱ्याण्णव. म्हणजे त्याच्यासाठी मंडल आयोग आणला गेला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली, त्याच्या शिफारशी स्वीकारल्या गेल्या एकोणीसशे ऐंशी साली, त्याच्यावर मान्यता दिली गेली एकोणीसशे एकोणनव्वद साली. म्हणजे किती, आणि त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाची प्रचंड मोठी लढाई झाली एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. खऱ्या अर्थानं पहिला लाभ हा ओबीसी आरक्षणाचा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मिळाला.
म्हणजे त्याच्या अगोदर हा समाज तसा वंचितच राहिला.
शंभर टक्के वंचित होतो, शंभर टक्के वंचित होतो.
निश्चितच अण्णा, आता दुसरा एक असा प्रश्न येतो की जातीनिहाय जनगणना याकडे कसे आपण पाहता आणि हे गरजेचं आहे का आणि कसं गरजेचं आहे, का गरजेचं आहे?
हम्म. त्याचं कारण असं आहे, कुठलीही सामाजिक ज्यावेळेस केंद्र सरकार योजना जाहीर करतं, कुठल्या ओबीसीसाठी करत असेल, मुस्लिमांसाठी करत असेल, ख्रिश्चनांसाठी करत असेल, कुठल्याही समाज घटकांसाठी जो या देशाचा प्रमुख भाग आहे, आणि जर त्या समाज घटकावर अन्याय होतोय, त्यांना त्यांच्या सोयी सवलती योग्य पद्धतीने पोहोचत नाही, तर सरकार काय करतंय, त्यांचा वाटा बाजूला काढून ठेवतं. म्हणजे आरक्षण. आरक्षणाची व्याख्याच ही आहे की ज्याला आपण जसं घरामध्ये स्वयंपाक केल्यानंतर आई एखादा मुलगा गावाबाहेर गेलेला असतो आणि तो येण्याची वाट बघत असते, म्हणून एक भाग त्या जेवणातला बाजूला काढून ठेवते, का तर तो येणार आहे म्हणून.
बरोबर.
म्हणजे उपेक्षित आहे, त्या उपेक्षित घटकाला न्याय देण्यासाठी जी काही रचना केली जाते ती आरक्षणाच्या माध्यमातून केली जाते. मग ती रचना जर करायची असेल तर नेमक्या किती लोकांना करायची हो, त्याची आकडेवारी ठरवायची असेल, टक्केवारी आज ठरते, कशाच्या आधारे ठरते, कधी जात जात न्याय जनगणना झाली या देशामध्ये, तर कधीतरी एकशे एकोणीसशे एकतीस साली झाली. मग त्यावेळेस सगळ्या जात न्याय जनगणना झाल्या का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. मे बी त्यावेळेस अनेक ठिकाणी जाण्या येण्याच्या अडचणी होत्या, प्रवासाची साधनं नव्हती, दळणवळणाची साधनं नव्हती, त्यावेळी डॉक्युमेंटेशन ठेवलं जात नव्हतं, रेकॉर्ड नसेल त्या काळामध्ये, तरीसुद्धा ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. पण त्याच्यानंतर ज्या गोष्टीवर आधारित ह्या सगळ्या संरचना आहेत त्याच्या बाबतीमध्ये कधीही सरकारनं धाडसानं तो निर्णय घेतला नाही. पण आता काय हो, सगळ्यांना आता तुम्ही <clears throat> सगळी तर जनगणना करताच, फक्त त्यात एक कॉलम टाकायचा आहे की जात कुठली, तेवढंच आहे ना, आणि आपोआप ती सगळ्या देशाची निघेल.
मग त्यासाठी काय फार वेगळी रचना करायची गरज नाही.
सरकारला नेमकी अडचण काय बरं जात गणना न करण्याची किंवा हे करण्याची?
आता याच्या बाबतीमध्ये अनेक वेळा खरं तर सुरस प्रश्न आहे, म्हणजे हा प्रश्नही आणि त्याचं उत्तर पण तेच आहे की सरकार का करत नाही, सरकारला करणं अशक्य आहे का? जे सरकार जगाच्या शेअर बाजारामध्ये कुठल्या क्षणाला काय होतंय, तो शेअर किती मिनिट सेकंदाला खालीवर होतोय हे डिस्प्ले आपल्याला इथे दिसतं बसले जगाचं. आणि मग आपल्या देशाची जनगणना करताना त्यातला एक घटक जो महत्त्वाचा आहे, ज्याच्यामुळे खूप नाराजी सर्व समाज घटकांमध्ये आहे, ती जर करायची असेल तर सरकार मला वाटतं सहा महिन्यात करू शकते.
अण्णा, शेवटचा एक प्रश्न आहे आणि भरपूर आमच्या धनगर बांधवांना हा पहिल्यापासून अभ्यासात आलेला प्रश्न आहे की धनगर आणि धनगड, त्यांचं म्हणणं आहे की हे दोन्ही एकच जाती आहेत, फक्त रच ड ढ च र झालं. जसं की काही वर्षापूर्वी काही जाणकार मंडळी उदाहरण देतात, अनाडी पिक्चर आलेला होता, करिश्मा कपूर आणि एक तिकडचा याचा पाश्चिमात्य राज्यातला एक जो हिरो होता, तर बऱ्याच ठिकाणी त्या पोस्टरवर अनारी असं लिहिलं जायचं. इंग्लिशमध्ये ड ला र, र ला ड असं म्हणतात, इकडं अनाडी म्हणायचं, त्याचं अनारी लिहिलं जायचं, हिंदीमध्ये अनारी लिहिलं जायचं. तसं धनगर बांधवांचं म्हणणं आहे की धनगड तिकडं झालेलं आहे, धनगर इकडं झालेलं आहे, पण त्याच्यामुळे ड आणि र मुळे तिकडे एस टी हे आरक्षण दिलं जातं आणि इथं एन टी हे आरक्षण ठेवलं जातं. तर आपणास संधी मिळाल्यास आपण याबाबत आवाज उठवाल का आणि कशा पद्धतीने याकडे तुम्ही लक्ष वेधून घ्याल?
माझं असं मत आहे की खरं तर अतिशय साधा आणि सोपा विषय आहे. खरं तर कुठल्या तरी भाषा तज्ज्ञाची जर तुम्ही मदत घेतली आणि जुनं रेकॉर्ड त्या ठिकाणी व्यवस्थितपणे प्लीड केलं तर हा प्रश्न दोन मिनिटात सुटला पाहिजे. पण कुठंतरी धनगर समाजाला जर एस टीमधनं आरक्षण दिलं तर आपले मतदारसंघ राखीव होतील का कायमचे, म्हणून काही लोकांना भीती आहे का आणि म्हणून हे होऊ दिलं जात नाही का, याचा पण शोध घेण्याची गरज आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः अनेक धनगर बहुल जिल्हे त्या ठिकाणी आहेत, तालुके त्या ठिकाणी आहेत, लोकसभा मतदारसंघ आहेत, विधानसभा मतदारसंघ आहेत, तर हे कुठंतरी आरक्षित होतील आणि आपली कायमची रोजरोटी रोजीरोटी आपण गमावून बसू अशी बहुतेक काही राजकीय नेत्यांना त्या ठिकाणी भीती वाटते आणि म्हणून हे फक्त धचा मा करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न हा सर्व ठिकाणी झालेला दिसून येतो.
जाणून
आणि धनगर समाजाची अक्षरशः फसवणूक, अक्षरशः फसवणूक हा शब्द मी वापरतोय, कारण जो समाज आतापर्यंत कधीच गावगाड्यात नव्हता तो तांड्या स्वरूपात खरं तर गावाच्या बाहेर त्यांनी काही काही लोकांना गावही नसायची, कधीतरी वर्षाच्या एखाद्या सणानिमित्त आजही बऱ्याच ठिकाणी ते पाहिले जाते.
आजही बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो.
आणि मग त्या लोकांकडनं तुम्ही कायदा कसा आहे आणि मग ध चा र कसा झाला याच्या गोष्टीला जो काही कालावधी त्याला गेला, आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झाली ती लोक झगडतायत आणि जर त्यांना तुम्ही न्याय देऊ शकत नसाल, ठीक आहे, राजकीय मुद्दा बाजूला ठेवू आपण, म्हणजे एस टी समाज जो आहे यापूर्वीचा त्यांना वाटणं साहजिक आहे की आमच्यामध्ये यांचा अंतर्भाव होतोय, पण त्याच्यामुळे जातनिहाय जनगणना गरजेची आहे. जर जातनिहाय जनगणना झाली तर धनगरांनाही न्याय मिळू शकतो आणि जे जुने समजा महादेव कोळी असतील किंवा तत्सम ज्या एस टी जाती आहेत त्यांनाही त्यांचा न्याय हक्क शाबूत राहील ना. परंतु याच्यासाठी यांना अडवायचं, समजा आता अगदी ओबीसी आरक्षणामध्ये सुद्धा मराठा समाजाचं आरक्षण यावं की नाही यावं, पण मराठा समाजाला वेगळं आरक्षण देता येऊ शकतं, ते दिलं गेलंय ना, मग पुन्हा ओबीसी आरक्षणामधून मलाच पाहिजे म्हणून हट्ट धरण्याची काही गरज नाही.
तसं एस टी समाजाने सुद्धा धनगरांचा समावेश त्याच्यामध्ये झाला तर अजून अधिक निधीची तरतूद ही कायद्यानं आणि संविधानानं त्यांना करावी लागेल. त्याच्यामुळं असा काही वेगळा अन्याय हा एस सीमध्ये एस टीमध्ये त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे एस टीमध्ये जरी धनगर समाज आला तरी तेवढ्या प्रमाणात समाज सम जास्त समाविष्ट झाल्यामुळे तेवढ्या निधीचं जास्त वाटप हे घटनेच्या तरतुदीनुसार हे त्यांना केलं जाईल आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर मूळ एस टीवर कुठलाही त्याच्यामध्ये अन्याय होणार नाही. फक्त हे षडयंत्र आहे ते लोकसभा आणि विधानसभेचे मतदारसंघ एस टीसाठी आरक्षण होतील आणि ते होऊ न देण्यासाठी हे राजकीय षडयंत्र.
निश्चितच अण्णा, आपण खूपच मोठी माहिती दिलेली आहे आणि खूपच मोठा गौप्यस्फोट केलेला आहे की काही जणांची इच्छा नाही मनापासून धनगर समाजाला आरक्षण मिळण्याची, कारण जर धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळालं तर ते कुठेतरी लोकसभा म्हणा विधानसभा मतदारसंघ हे राखीव होणार आहेत आणि त्याचा फायदा धनगर समाजाला होऊन प्रस्थापितांना कुठेतरी शह आणि धक्का बसणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच अण्णा धन्यवाद आपण sahkarnama न्यूजशी बोलल्याबद्दल. हे होते महेश अण्णा भागवत, baramati Loksabha मतदारसंघाचे उमेदवार. आपण अण्णांना शुभेच्छा देऊ आणि इथेच थांबतोय. जय हिंद.